नमस्कार, मी संतोष पाठारे. या व्हिडिओद्वारे आज आपल्या हिंदू समाजामध्ये सत्यनारायणाची पूजा करण्याचे प्रमाण का व कसे वाढले याबाबत माझे मत आपणासमोर मांडत आहे. माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. काही धूर्त लोकांनी आपल्या समाजातील लोकांच्या मनात कोरल्या गेलेल्या अदृश्य शक्तीला काल्पनिक देवाचे रूप कसे दिले ते मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसाल तर माझी आपणास विनंती आहे की तो तुम्ही अवश्य पहा. हजारो वर्षापूर्वी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी देवळे बांधून या काल्पनिक देवांचा वापर सुरू झालेला आहे. परंतु ज्याप्रमाणे एखादा व्यावसायिक आपले उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी वेगवेगळे उद्योग करत असतो, त्याचप्रमाणे त्या काळी लोकांच्या घरापर्यंत पोचण्यासाठी याच काल्पनिक देवांपैकी एक देव सत्यनारायण याचा वापर त्या धूर्त माणसांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी सुरू केला व आपला उदरनिर्वाह अखंडपणे चालू राहील यासाठी कशाप्रकारे लोकांना भीती दाखवली गेली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत या अशा पूजेचे कोणतेही पुरावे आपल्याला मिळत नाही. संशोधनातूनही हे सिद्ध झालेले आहे आणि हा प्रकार अलीकडील दोनशे वर्षातील काळात जास्त वाढीला लागलेला आहे. मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या धूर्त लोकांनी बहुजन वर्गातील लोकांच्या मनात देवाबद्दल भीती किंवा श्रद्धा निर्माण होण्यासाठी निरनिराळ्या देवांची पोथी, पुराणे, ओव्या, काव्य लिहिली आहेत. याच अनुषंगाने सत्यनारायणाची कथा ही आपल्या हिंदू धर्मग्रंथातील स्कंद पुराणाच्या रेवाखंडात आली आहे. या कथेचे पाच अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायात सत्यनारायणाची पूजा केल्याने काय फायदे होतात व पूजा नाही केल्याने संकटे कशी येतात हे लोकांच्या मनावर बिंबवण्यात आले आहेत. विज्ञानाअभावी देवभोळा झालेला, मानसिक गुलाम झालेला समाज त्या कथांना प्रमाण मानून आपण सुखी व्हावे म्हणून संकटसमयी त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा कोणत्याही शुभप्रसंगी आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करू लागला आहे. आता या सत्यनारायण व्रतातील अध्यायांमधील कथेची तपासणी केली असता काय निदर्शनास येते ते पाहूया. अध्याय पहिला. पहिल्या अध्यायात असे सांगितले गेले आहे की नारद मुनी जेव्हा मनुष्य लोकात म्हणजेच भारतात फिरत असताना अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारची दुःख भोगत असलेल्या मनुष्याकडे पाहून त्यांना वाईट वाटले व त्यांची दुःखे कशी नाहीशी होतील हा विचार करून वैकुंठात गेले. <laughs> आता हे नारद मुनी पृथ्वीवर कोणत्या कोणत्या देशात गेले ते सांगितलेले नाही. म्हणजे त्या काळी पुराणाप्रमाणे पृथ्वीवर मनुष्य लोक फक्त भारतातच होता का?
मला वाटते म्हणूनच परदेशातील लोकांना या नारद मुनींची माहिती नसावी. प्रत्येक योनीमध्ये जन्म घेतलेल्या माणसांना नारद मुनी भेटले असणार व ज्या ज्या योनींमध्ये मनुष्यांनी जन्म घेतला त्या त्या योनींमधील मनुष्याशी म्हणजेच मांजर, कुत्रा, गाढव इत्यादी योनीतील मनुष्याशी नारद मुनींनी संवाद साधला असणार आणि मग तेव्हा त्यांना वाईट वाटले असणार. परंतु नारद मुनी वैकुंठात कसे गेले ते सांगितले नाही. कारण संत तुकाराम जेव्हा समाज प्रबोधन करत होते तेव्हा या धूर्त लोकांनी त्यांच्या वैकुंठ गमनासाठी विमान पाठवले होते. आता अध्यायाप्रमाणे स्वर्ग लोकांमध्ये राहणारे भगवान विष्णूंनी चार हातात शंख, चक्र, गदा व कमळ धारण केले आहेत. पण आजपर्यंत मनुष्याच्या पोटी चार हातवाले मूल जन्माला आले नाही. व स्वयं भगवान विष्णू नारद मुनींना मनुष्यांची सर्व दुःखे दूर करण्यासाठी सत्यनारायणाची पूजा करण्यास सांगतात. वर सत्यनारायणाला प्रसाद अर्पण करण्यास सांगून ब्राह्मणाला दक्षिणा देण्यासही सांगतात. या कथेवरून हे स्पष्ट होते की लोकांच्या देवावरील श्रद्धेचा गैरफायदा घेऊन ही सत्यनारायण पूजा करण्यास देव सांगत आहे हे लोकांच्या मनावर बिंबवण्यात आले. परंतु त्यावेळी देव लोकांना दक्षिणा देण्यासही सांगतो आहे याचा लोकांनी अर्थ शोधून काढला नाही. अध्याय दुसरा. दुसऱ्या अध्यायामध्ये हे व्रत कोणी कोणी केले ते सांगितले आहे. एक ब्राह्मण दरिद्री दाखवला गेला आहे. तो पृथ्वीवर फिरत होता, म्हणजे तो सर्व देशात फिरत होता. परंतु तो परत भारतात आल्याने त्याला भगवान नारायण भेटतात व दारिद्र्यातून मुक्ती मिळवण्यासाठी सत्यनारायणाची पूजा करण्यास सांगतात व गुप्त होतात. हा गुप्त होण्याचा प्रकार या अशा कथांमध्येच आपल्याला पाहायला मिळतो. मग तो दरिद्री ब्राह्मण सत्यनारायणचे व्रत करतो. या सत्यनारायण व्रतामुळे सर्व दुःखातून तो मुक्त झाला व धनधान्याने समृद्ध होऊन आनंदी झाला. तो प्रत्येक महिन्याला सत्यनारायणाची पूजा करतो म्हणून त्याला वैभव प्राप्त होते. प्रत्येक महिन्याला म्हणजे वर्षभर त्या धूर्त माणसांचा उदरनिर्वाह सुरळीत राहावा. त्याचप्रमाणे त्याच्याकडे येणाऱ्या मोळीविक्यालाही त्या व्रताबद्दल सांगितल्यावर जेव्हा तो मोळीविक्याही सत्यनारायणचे व्रत करतो तेव्हा तोही धनधान्य व संपत्तीने युक्त होतो. या कथेतून लोकांपर्यंत हा संदेश पोचवायचा होता की जो जो माणूस ही सत्यनारायणाची पूजा करतो त्याचे दुःख दूर होते व त्याला वैभव प्राप्त होते. म्हणून त्यांनी प्रत्येक महिन्यात सत्यनारायणाची पूजा करावी. आता आपण अध्याय तिसरा बघूया.
तिसऱ्या अध्यायामध्ये एक राजा आहे व तो प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देऊन संतुष्ट करीत असे. लोकांनी ब्राह्मणाला द्रव्य देऊन त्याला संतुष्ट करावे. तो राजाही एके दिवशी सत्यनारायणाची पूजा करत असताना एक साधू आणि तिथे येतो. तो जेव्हा राजाला विचारतो की तू हे काय करतो आहे, तेव्हा तो राजा साधुवाण्याला पुत्र धनप्राप्तीसाठी सत्यनारायणाचे पूजन किती महत्त्वाचे आहे ते सांगतो. तेव्हा साधुवाणीही आपल्या पत्नीजवळ बोलतो की संतती प्राप्त झाली तर सत्यनारायणाची पूजा करीन असा नवस करतो. परंतु तो साधुवाणी कन्यारत्न झाल्यावर नवस केलेले सत्यनारायणाचे व्रत करण्यास विसरतो. म्हणून सत्यनारायण त्याला शाप देतो की साधुवाणी पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झाला आहे, म्हणून त्याला भयंकर दुःख प्राप्त हो. शाप ही संकल्पना देवांच्या कथेमध्येच आढळून येते व त्याच्या शापामुळे साधुवाण्याला व त्याच्या जावयाला राजवाड्यातील चोरीच्या खोट्या आरोपाखाली कारागृहात टाकले जाते व शेवटी साधुवाण्याची पत्नी जेव्हा सत्यनारायणाची पूजा करते तेव्हा सत्यनारायण देव राजाच्या स्वप्नात येऊन साधुवाण्याला कारागृहातून मुक्त करण्यास सांगतो व तसे केले नाही तर पुत्र व राज्य यांसह तुझा नाश करीन असे सांगतो व अदृश्य होतो. स्वप्नामध्येही धमकी देणे व गुप्त होण्याचा प्रकार आहे. व अशा प्रकारे साधुवाणी व त्याच्या जावयाची कारागृहातून सुटका होते व राजा साधुवाण्याला सांगतो की दैवयोगाने तुम्हाला दुःख भोगावे लागले आणि दोघांना वस्त्र, अलंकार व द्रव्ये देऊन गौरव करतो. या कथेमार्फत सत्यनारायणाची पूजा केल्याने संतती पण प्राप्त होते हे सांगितले गेले. तसेच हे सत्यनारायण देव स्वतःची पूजा केली नाही तर शाप देऊ शकतात हे बिंबवले गेले. त्याचप्रमाणे सत्यनारायणाची पूजा केली नाही तर तुम्हाला अनेक संकटाचा सामना करावा लागेल ही सत्यनारायण देवाबद्दलची भीती लोकांमध्ये पसरवली गेली. अध्याय चौथा. चौथ्या अध्यायातही भगवान सत्यनारायण व्रताचे उदात्तीकरण करण्यात आले आहे. या अध्यायात साधुवाणी व जावई जेव्हा नौकेतून धन व द्रव्य घेऊन आपल्या घरी यायला निघतात, सत्यनारायण देव संन्याशाचा वेश घेऊन त्याची परीक्षा घेतो. तेव्हा साधुवाणी उन्मत्तपणे त्या संन्याशाला खोटे उत्तर देतो की नौकेमध्ये धन व द्रव्य नसून वेली व पाने आहेत. तेव्हा भगवान विष्णू त्या द्रव्याला वेली व पानांमध्ये रूपांतरित करतात. असे चमत्कार फक्त देवच करू शकतात ना. तेव्हा जावई साधुवाण्याला त्या संन्याशाकडे जाऊन आपल्या अपराधाची क्षमा मागू असे सांगतो. साधुवाणी संन्याशी रूपात असलेल्या सत्यनारायण देवाकडे जाऊन त्याची माफी मागतो व सत्यनारायण देव त्याला सांगतो की माझ्या पूजनाविषयी तुला माहिती नाही, म्हणूनच माझ्या आज्ञेने तुला वारंवार दुःख प्राप्त झाले. तेव्हा साधुवाणी त्याची स्तुती करतो व यथाशक्ती पूजन करेन असे सांगितल्यावर त्याची नौका पूर्वीप्रमाणे द्रव्याने भरते. देव चमत्काराने काहीही करू शकतात.
मग तो सत्यनारायणाचे पूजन करतो व आपल्या नगराकडे पोचल्यावर नौका तीरावर आल्यावर दूताला आपल्या घरी पाठवतो. दूत साधुवाण्याच्या पत्नीला तिचा नवरा व जावई पुष्कळ द्रव्य घेऊन नगराजवळ आले आहे असे सांगतो. तेव्हा ती आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा करण्यास सांगते व पतिदर्शनासाठी जाते. साधुवाण्याची मुलगी कलावती सत्यनारायणाची पूजा करते, परंतु प्रसाद भक्षण न करताच तीही पतिदर्शनासाठी जाते. म्हणून सत्यनारायण देव रागावतात व तिचा पती असलेली नौका द्रव्यासह समुद्रामध्ये बुडवतात. देवांना येणारा राग आपल्या धर्मग्रंथात बऱ्याच ठिकाणी आहे. अशाच प्रकारे कलावती पती गेल्याने दुःखी होऊन सती जाण्याचा निश्चय करते. तेव्हा साधू आणि सर्वांना बोलावून म्हणतो की माझे मनोरथ पूर्ण झाले तर मी सत्यनारायणाची पूजा करीन. तेव्हा सत्यनारायण आकाशवाणीने साधुवाण्याला सांगतात की हे साधो, तुझी कन्या प्रसादाचा त्याग करून आपल्या पतीच्या दर्शनासाठी आली आहे, म्हणूनच तिचा पती अदृश्य झाला. हे साधो, ही तुझी कन्या जर घरी जाऊन प्रसाद भक्षण करून येईल तर तिचा पती तिला प्राप्त होईल यात शंका नाही. आता त्यावेळी आकाशवाणी कशा प्रकारे होत होती हा संशोधनाचा विषय आहे. आणि कलावती त्याप्रमाणे करते व पुन्हा बंदरात येऊन पाहते तर तिचा पती नौकेवरील द्रव्यासहित पुन्हा तीरावर दिसतो. सत्यनारायण देव बुडालेली नौका वर आणू शकतात, तसेच बुडालेल्या जावयाला परत जिवंत करू शकतात. व नंतर तो साधू आणि धन व बांधव यासह आपल्या घरी जातो व प्रत्येक पौर्णिमा व संक्रांत या दिवशी सत्यनारायणाचे पूजन करतो. या कथेमार्फतही सत्यनारायणाबद्दलची भीती लोकांमध्ये पसरवणे व सत्यनारायणाची पूजा केली तर तुमची संकटे दूर होतात हे त्यांच्या मनात भरवणे हाच उद्देश दिसून येतो. आता पाहूया अध्याय पाचवा. पाचव्या अध्यायात एकदा राजा अरण्यात शिकार करून एके ठिकाणी गेला असता तेथे राजाने गवळी लोक सत्यनारायणाची पूजा करत होते त्याकडे दुर्लक्ष केले. प्रसाद भक्षण केले नाही म्हणून सत्यनारायणाची त्याच्यावर अवकृपा झाली व त्या राजाचे शंभर मुलगे व सर्व संपत्ती नाश पावली. लोकांनी सत्यनारायणाच्या पूजेकडे दुर्लक्ष करू नये म्हणून दाखवण्यात आलेली ही भीती आहे. व त्यांनी जेव्हा सत्यनारायणाचे पूजन केले तेव्हा तो परत धन, पुत्र इत्यादी ऐश्वर्याने संपन्न झाला व शेवटी वैकुंठ लोकात गेला. शंभर मुलांना परत जिवंत केले. या कथेवरून असे दिसते की सत्यनारायणाच्या पूजेकडे कोणीही दुर्लक्ष करू नये हा संदेश लोकांपर्यंत पोचवला आहे.
या सर्व गोष्टींवरून आपण हा बोध घेतला पाहिजे की सत्यनारायण व्रतातील कथा या केवळ काल्पनिक कथा आहेत. ज्याप्रमाणे काल्पनिक देव आहेत त्याचप्रमाणे या काल्पनिक कथा रचण्यात आल्या आहेत. या पाचही अध्यायातील काल्पनिक कथेवरून हे स्पष्ट होते की या धूर्त लोकांनी पहिला सत्यनारायण देवाचे उदात्तीकरण केले, नंतर त्याच्याच तोंडून स्वतःचे पूजन करण्यास सांगितले व जर पूजा नाही केली तर व प्रसाद ग्रहण नाही केला तर त्याची अवकृपा होऊन लोकांना संकटांना तोंड द्यावे लागते ही भीती निर्माण केली व त्याच्या पूजनाकडे दुर्लक्ष केले किंवा कोणतेही शुभ कार्यप्रसंगी सत्यनारायणाची पूजा नाही केली तरीही सत्यनारायण देव शाप देतो असे लोकांवर बिंबवण्यात आले. आपल्या लहानपणी आपण पंचतंत्रातील गोष्टी वाचलेल्या आहेत, ज्या गोष्टींप्रमाणे प्राणी बोलताना दाखविले जायचे, पण आजतागायत आपण प्राण्यांना बोलताना पाहिलेले नाही. त्या गोष्टी केवळ मनोरंजन व काही नैतिकतेच्या गोष्टी लोकांना समजावण्याच्या उद्देशाने लिहिल्या गेल्या आहेत. त्याचप्रमाणे देवांच्याही कथा पुराणे रचली गेली आहेत व या कथा रचण्यामागे त्या धूर्त माणसांचा एकमेव उद्देश उदरनिर्वाह हाच होता. ज्यामध्ये देव चमत्कार करतो, देव प्रगट होतो, देव रागावतो, देव शाप देतो, देव कोणाचेही रूप घेतो, देव अदृश्य होतो, आकाशवाणी होते, असे प्रकार लिहिले गेले आहेत व अशा प्रकारे थोतांड रचण्यात आले आहे. कारण या कथा फक्त पोथीपुराणापर्यंतच का सीमित आहेत? ही पोथी पुराणे लिहिली गेल्यानंतर ते आजच्या काळापर्यंत असे कोणतेच प्रकार जसे की आकाशवाणी होणे, देव प्रकट होणे वगैरे का घडत नाही? यावरून हे थोतांड आहे हे सिद्ध होते व त्या काळी असे करण्यामागे त्या धूर्त लोकांचा एकच उद्देश दिसून येतो की देवाच्या नावाने लोकांमध्ये भीती निर्माण करून देवाला प्रसन्न करण्याच्या उद्देशाने लोकांनी देवाची पूजा करावी, जेणेकरून आपला उदरनिर्वाह व्यवस्थितपणे चालू राहावा. म्हणूनच आपण या सर्व कथांची, पुराणातल्या गोष्टींची सत्यता वैज्ञानिक दृष्टीने तपासणे गरजेचे आहे व मला खात्री आहे की जेव्हा तुम्ही तुमची वैचारिक पातळी वाढवून अशा भाकड कथांची तपासणी कराल तेव्हा तुम्हालाही या सर्व कथा थोतांडच वाटतील. संत गाडगेबाबांनीही या सत्यनारायणाच्या पूजेसंबंधी हे वक्तव्य केले होते की जर सत्यनारायणाची पूजा केल्यावर बुडालेली नौका वर येऊ शकते तर युद्धामध्ये ज्या आगबोटी समुद्रामध्ये बुडाल्या आहेत त्या सत्यनारायणाची पूजा करून वर आणायला सांगा, ते त्यांना नाही होणार. म्हणून माझी या व्हिडिओमार्फत आपणास विनंती आहे की आज आपण या विज्ञान युगात राहत असल्याने अशा थोतांडावर विश्वास ठेवून आपला वेळ, पैसे व अन्न वाया घालवू नका. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.